हाय हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहोत की तांब्या पितळेची काळी झालेली, काळी कुट्ट झालेली भांडी कुठेही न घासता, कोणतीही मेहनत न घेता साफ कशी करायची आणि तेही एका साध्या सोप्या पद्धतीने कोणतीही मेहनत न घेता फक्त या जादुई पाण्यामध्ये अशी ही भांडी बुडवायची आणि अगदी छान लखलखीत होतात. तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही. अगदी सोपी पद्धत इथं मी तुम्हाला सांगितली आहे. तुमचं काम खूपच हलकं केलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथं हे जादुई पाणी बनवूया ज्यामध्ये भांडी अगदी छान लखलखीत होतील. तर त्यासाठी इथं बघा मी एक ते दीड चमचा घरातील साधं मीठ घेतलं आहे आणि यासोबतच तुम्हाला हवं आहे ते म्हणजे सायट्रिक ॲसिड किंवा तुम्ही याला लिंबूसत्व देखील म्हणू शकता आणि हे तुम्हाला कुठेही किराणा मालाच्या दुकानावरती अगदी सहज मिळून जाईल. तर यातील मी बघा एक ते दीड चमचा पुन्हा यामध्ये लिंबूसत्व घेतलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे एक ग्लासभर पाणी. एवढंच आपल्याला अगदी साधंच पाणी इथं मी वापरलं आहे, कुठेही गरम वगैरे पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, साधंच पाणी वापरायचं आहे. आणि आपल्याला हे दोन्ही जिन्नस अगदी छान असं यामध्ये या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे. आणि हे पाणी बनवताना देखील अगदीच कोणतीच जास्तीची मेहनत आपल्याला लागत नाही, अगदीच दोन मिनटात हे पाणी तयार होतं. तर इथं बघा हे दोन्ही जिन्नस या पाण्यामध्ये अगदी छान असे विरघळले गेलेत. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर आता इथं हे पाणी अगदी तयार झालं आहे आणि आता आपण हे वर्क कसं करतंय ते पाहूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एक ग्लास घेतला आहे आणि या ग्लासला फक्त या पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला बुडवायचं आहे आणि याचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल. फक्त ती वस्तू या पाण्यामध्ये पूर्णपणे बुडली गेली पाहिजे आणि अगदी सर्व बाजूने हे पाणी त्या वस्तूला लागलं गेलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला हे पाणी त्या वस्तूला लावायचं आहे. अगदी सगळ्या बाजूने असं फिरवत आपल्याला हा ग्लास अगदी छान चकचकीत करून घ्यायचा आहे, जेणेकरून या ग्लासचा जो काही काळपटपणा आहे तो पूर्णपणे दूर होऊन जाईल. बघा इथं आपण कोणतीही पावडर किंवा कोणताही ब्रश वापरलेला नाही आहे किंवा कोणतीच मेहनत आपण इथं घेतलेली नाही आहे. अगदी सहज फक्त या पाण्यामधून असं तांब्या पितळेची भांडी अशी बुडवून काढायची आणि अगदी छान लखलखीत करायची. तर याच पद्धतीने मी हा कलश इथं तुम्हाला धुवून दाखवते. फक्त या पाण्यामध्ये बुडवल्या बुडवल्या याचा अर्धा भाग आणि उरलेला अर्धा भाग तुम्ही बघू शकताय, याचा रंग लगेच बदललेला दिसतोय, अगदी छान लखलखीत झालाय. बऱ्याच वेळा काय होतं की हवेमुळे किंवा वातावरणातील बदलामुळे तांब्या पितळेची भांडी अगदी लगेच काळी होतात आणि त्यामुळे आपल्याला ती घासावीच लागतात, नाहीतर ती खूपच काळी वाटतात आणि खूपच विचित्र वाटतात. तर मग त्यासाठी आपण पितांबरी वगैरे अशा पावडरचा वापर करतो, पण या पावडरमुळे आपल्या हातांना त्रास होऊ शकतो किंवा आपले हात खूपच रफ होऊ शकतात. तर त्यासाठी इथे बघा मी अगदी बेस्ट असा ऑप्शन तुम्हाला सांगितला आहे. अगदीच हे पाणी इथं तयार करायचं आणि यामध्ये ही भांडी फक्त अशी बुडवून काढायची, तुमचं काम खूपच सोपं होऊन जाईल. आणि या पद्धतीने तुम्ही तांब्या पितळेची कोणतीही भांडी अगदी छान लखलखीत करू शकता आणि तेही अगदीच सहज.
तांब्याची किंवा पितळीची एखादी बॉटल वगैरे असेल ज्यामध्ये आतमध्ये आपला हात पोचू शकत नाही किंवा ती बॉटल आपण आतमध्ये साफ करू शकत नाही, तर त्यासाठी बघा त्या बॉटलला किंवा अशा कोणत्या ज्या वस्तू आहेत त्या घासण्यासाठी किंवा त्या क्लीन करण्यासाठी तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता. अगदी सहज ती बॉटल किंवा ती वस्तू अगदी छान चकचकीत होईल. तर तांब्या पितळेची भांडी अगदी छान लखलखीत करण्याची ही साधी सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन टिप्स आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला नक्कीच फॉलो करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.